नमस्कार. श्री विष्णू सहस्रनामाचे उर्वरित श्लोक आपण बघतो आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये साधारण 5 श्लोक अशा प्रकारे सगळे व्हिडिओ आता याच लिंकच्या खाली तुम्हाला, या व्हिडिओच्या खाली तुम्हाला सगळे व्हिडिओज मिळतील. तर नक्की सगळ्याचा सराव करा आणि मग साधारण पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे आपण असं म्हणूया की ऑगस्ट महिन्याच्या 11 तारखेनंतर आपण ह्याचं एक सामूहिक सराव सत्र झूमच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यातही नक्की सहभागी व्हा. सुरुवात करूया. 66वा श्लोक. स्वक्षस्वंगशतानंदो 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 नंदिर ज्योतिर, नंदिर वरती जो वरती रफार दिसतोय म्हणून नंदिर ज्योतिर, ग वरती पण रफार आहे. रफार याचा अर्थ गच्या वरती तुम्हाला ती खूण दिसते आहे, त्याला रफार असं म्हणतात. सूर्यमध्ये येतो की नाही यच्या वरती, तोच. नंदिर ज्योतिर्गणेश्वरः. स्वक्ष क्ष क्ष छान म्हणायचा, स्वक्ष स्वंग ंग छान म्हणायचा. स्वक्ष स्वंग शतानंदो नंदिर ज्योतिर्गणेश्वरः स्वक्ष स्वंग शतानंदो नंदिर ज्योतिर्गणेश्वरः स्वक्ष स्वंग शतानंदो नंदिर ज्योतिर्गणेश्वरः स्वक्ष स्वंग शतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः स्वक्ष स्वंग शतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः. विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः सत्कीर्तिश्चिन्न संशयः. की दीर्घ आहे, ती ऱ्हस्व आहे. पहिला श्लोक 66वा पुन्हा एकदा बघूया. स्वक्षस्वंगशतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः. 67वा बघूया. उदीर्ण सर्वतश्चक्षुर उदीर्ण सर्वतश्चक्षुर. जे श्लोक सोपे आहेत तिथे जास्त आपण रेंगाळणार नाही आहोत, म्हणजे तुम्हाला ते नुसतं ऐकून पण कळू शकतील असे शब्द आहेत. उदीर्ण लक्षात काय ठेवायचं प्रत्येक श्लोकात हे सांगते. दीर्घ. उदीर्ण सर्वतश्चक्षु अनिश शाश्वतस्थिरः उदीर्ण सर्वतश्चक्षुर अनिश शाश्वतस्थिरः. चक्षु अनिश असं आहे, तर चक्षुः अनिशः असं पण म्हणू शकता. उदीर्ण सर्वतश्चक्षुर अनिश शाश्वतस्थिरः उदीर्ण सर्वतश्चक्षुरनिश, निदीर्घ परत एकदा, निश शाश्वतस्थिरः.
भूषयो भूषणो भूतिर, भूषयो भूषणो, भूषयो भूषणो. आता इथे गंमत आहे, दोन श आलेले आहेत. दोन शची वेगळी वेगळी ओळख आहे. तुम्हाला मी तुमचं नाव सोडून वेगळ्याच नावाने हाक मारली तर आवडेल का? किंवा तुमच्या नावामध्ये मोडतोड केली, म्हणजे नाव आहे किरण नाव आहे कोणाचं आणि मी किरणा असं म्हटलं तर चालेल का? किंवा किरण असं काहीतरी केलं तर चालेल का? तसंच आहे. तर त्या शची आपापली ओळख आहे, तर त्यांच्याच नावाने त्यांना हाक मारायचे. म्हणून एका शला दुसऱ्या शसारखं नाही उच्चारायचं. भूषयो भूषणो भूतिर, भूषयो श साधाय, भूषयो भूषणो भूतिर विशोक शोकनाशनः, भूषयो भूषणो भूतिर विशोक शोकनाशनः. श श दोनदा आलाय पुढे आणि सगळे भूदीर्घ आहेत. भूषयो भूषणो भूतिर विशोक विशोक शोकनाशनः, भूषयो भूषणो भूतिर विशोक शोकनाशनः. एकदा म्हणून घ्या, मग पुढे जाऊया. आता इथपर्यंत आल्यावर आपल्याला ह्याची एक पद्धत, लय, गती हे सगळं आता छान कळलं असेल आणि आपलं छान आतपर्यंत ते पोहोचलं असेल. त्यामुळे आता आपले श्लोक सोपे झाले पाहिजेत. अर्चिष्मान अर्चित कुंभो, अर्चिष्मान श आलाय परत. अर्चिष्मान अर्चित कुंभो, अर्चिष्मान अर्चित कुंभो विशुद्धात्मा विशोधनः, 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 अर्चिष्मान अर्चित कुंभो विशुद्धात्मा विशोधनः. अनिरुद्धो प्रतिरथ, अनिरुद्धो प्रतिरथ, संधी आहे. अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः, अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः, अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः, अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः, अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः. 69. कालनेमी निहावीरः, कालनेमी निहावीर, कालनेमी निहावीर, कालनेमी निहावीर, वीर, वी फक्त दीर्घ आहे. शौरी शूरजनेश्वरः, शौरी शूरजनेश्वरः, शौरी शूरजनेश्वरः. त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरिः, त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरिः, त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरिः, त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरिः.
कामदेव कामपाल खूपच सोपा आहे आता हा. क छान आलेला आहे. कामदेव कामपाल कामी कांतकृतागमः. कामदेव कामपाल कामी कांतकृतागमः. कामदेव कामपाल कामी कांतकृतागमः. कामदेव कामपाल कामी कांतकृतागमः. अनिर्देश वपुर्विष्णू. अनिर्देश वपुर्विष्णू रफार आहे. अनिर्देश वपुर्विष्णू आता परत रफार आहे म्हणून तो पण र घ्यायचा. अनिर्देश वपुर्विष्णुर् वीरोनंतो धनंजयः. वीरो अनंतो धनंजयः. तीनदा रफार आलेत. जेवढे रफार येतील ना तेवढी मजा आहे मंत्रशास्त्रात. का? रफार रोगनाशकः किंवा रफार विकारनाशकः असं म्हटलं जातं. तर रफार जो असतो सूर्य उपासना हा जो विषय येतो की नाही, तर सूर्य शब्दामध्येच रोगनाशक शक्ती आहे, म्हणून सूर्याची ताकद आहे, तेच विष्णूची ताकद आहे. अनिर्देश वपुर्विष्णू, मग परत पुढचा र. अनिर्देश वपुर्विष्णुर्वीरोनंतो धनंजयः. वीरोनंतो धनंजयः. अनिर्देश वपुर्विष्णुर्वीरोनंतो धनंजयः. वीरोनंतो धनंजयः. इथे आज थांबूया या व्हिडिओमध्ये. पुढचे व्हिडिओज पुन्हा एकदा 71 ते 75 आणि पुढचे असे 5-5 श्लोकांच्या व्हिडिओची लिंक याच्याच खाली मी दिलेली आहे. सगळ्याचा छान सराव करायचा आहे आणि साधारण एक आपण ऑगस्टमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये याचा सामूहिक पठण करूया. Thank you.